देव कोठे आहे, देव कोठे आहे, देवाचा शोध घेत आपण सारे जग भटकत आहोत, परंतु देव मात्र आपल्याला सापडत नाही. कसा सापडेल? कारण आपण ज्या गोष्टीत नाही पाहायचा त्याच गोष्टीत आपण देवाला शोधतो आणि जिथं शोधायला पाहिजे तिथं आपण शोधत नाहीत. याचाच सरळ सरळ अर्थ काय की आपण आणि नारायण, आपण आणि ईश्वर हे एकच आहोत. फक्त गरज काय आहे तर त्याच्या नेहमीसाठी आपली लागणारी भक्ती, त्याच्याप्रती आपली खरी असलेली श्रद्धा. या दोन गोष्टी जर ठेवल्या आणि आपलं दैनंदिन जीवनातलं काम जर निकोपानं केलं, प्रामाणिकपणानं केलं, तर तो नारायण देखील आपल्यासारखाच होतो. प्रत्येक क्षणाला आपण नारायणाला आपल्यामध्ये पाहू शकतो, पण त्यासाठी आपल्याला देवत्व धारण करावं लागेल. देवत्व धारण करणं सामान्य माणसाला एवढं सोपंही नाही, परंतु आपण कमीत कमी त्याच्या सावलीला तरी जाऊ शकतो. त्यासाठी आपली खरी श्रद्धा आणि भक्तीची गरज आहे. संत तुकाराम महाराज अशाच प्रकारे आपल्याला नारायणाला कसं जवळ करावं याबद्दल मार्गदर्शन करतात. त्यांच्या अभंगामध्ये ते आपल्याला सांगतात की आसनी शयनी भोजनी जीविता म्हणा रे भोगिता नारायण, ओविया दळणी गावा नारायणा, कांडिता कांडन करिता काम, नर नारी याती हो कोणी भक्ती भलती, भावे एका प्रीती नारायणा, तुका म्हणे एका भावे भजाहू हरी, कांती ते दुसरी रूप एक. याचा अर्थ काय की नारायण हे आपल्यासारखाच असतो, परंतु आपल्यासारखंच एक त्याचं दुसरं रूप असतं. आणि हे रूप कसं असतं याबद्दल संत तुकाराम महाराज सांगतात की आपण जे जे कार्य करत असतो त्या कार्यामधून आपल्याला नारायण सिद्ध होऊ शकतो, भेटू शकतो. देव आपल्याला निश्चितपणे मिळू शकतो, इतरत्र त्याला शोधण्याची गरज नाही आहे. परंतु त्यासाठी काय करावं लागेल की आपण बसलेलो असताना, झोपलेलो असताना, आपण कोणतंही काम करत असताना दिलेलं आपल्याला काम हे ईश्वरानं, परमेश्वरानं दिलेलं आहे, ह्याचं स्मरण ठेवून, ह्याचं ज्ञान ठेवून ते कार्य किंवा काम करत असताना, जेवत असताना, आपण कोणतेही भोग भोगत असताना आपण जर त्या नारायणाचा उच्चार जर केला, त्याचं जर नामस्मरण केलं, तर निश्चितपणे त्याचं एक दुसरं रूप आपल्यासोबत असतं आणि आपल्याला वाट चुकण्यापासून देखील तो सावरू शकतो. स्त्रियांनी सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की ओविया दळणी गावा नारायणा, कांडिता कांडन करिता काम. स्त्रियांनी देखील जर दळण दळताना, कांडण करताना, इतर कामं करताना जर नारायणाच्याच ओव्या गायल्या, त्याचंच जर नामस्मरण केलं, तर त्यावेळेस देखील आपल्याला नारायण निश्चितपणे मिळू शकतो. त्यासाठी वेगळी भक्ती किंवा वेगळं असं गुणगान करण्याची गरज नाही आहे. जे तुम्ही काम करत आहात त्याच कामात समरूप होऊन नारायणाचा उच्चार करा, नामस्मरण करा, तुम्हाला निश्चितपणे नारायण मिळेल. नर नारी याती हो कोणी भलती, भावे एका प्रीती नारायणा. याच्यामध्ये आपल्याला कोणालाच भेदभाव करता येणार नाही. तो कोणताही जातीचा नर असो, कोणत्याही जातीची स्त्री असो, नारी असो, ह्या कोणीही नारायणाची भक्ती करावी. आणि अशी भक्ती जर केली तर नारायण आपल्या मनातून जर भक्ती केली तर आपल्या भावेला एक भावनात्मक एक प्रीती त्याच्यासोबत आपली तयार होऊ शकते आणि नारायण आपल्यामध्येच एक दिसू शकतो.
शेवटी संत तुकाराम महाराज नारायणाविषयी सांगतात, परमेश्वराविषयी सांगतात की तुका म्हणे एका भावे भजा हरी, कांती ते दुसरी रूप एक. जसं सूर्य हा उष्ण असतो, प्रखर असतो, तेजस्वी असतो, त्याची कांती असते, तसं सूर्याची कांती, त्याचं रूप आणि सूर्याची कांती आणि सूर्य स्वतः हे दोन वेगवेगळे जरी आपल्याला दिसत असतील तरी देखील ती कांती सूर्यामुळे असते आणि सूर्याला देखील कांती असते. दोघांचं रूप मात्र एकच असतं, मूळ रूप. तसंच आपण जर हरीला भजत गेलोत, त्याचं गुणगान गात गेलोत हरीचं, तर मात्र आपण आणि हरी हे वेगळे न होता आपण दोघंही एकच होऊन जाऊ, समरूप होऊन जाऊ. भले रूप दोन भिन्न दिसत असतील तरी देखील आपला अंतरात्मा आणि परमेश्वर हे एकच असतील. पण त्यासाठी आपल्याला हरीला भजावं लागल, त्याची भक्ती करावी लागल. त्यावेळेला आपल्याला हे रूप, हे मनमोहक असं रूप आपल्याला आपल्या अंतर्मनात साठवता येईल आणि त्याची सावली, नारायणाची सावली बनून, हरीची सावली बनून परमेश्वर आपल्यासोबत आहे, ईश्वर आपल्यासोबत आहे, त्याचंच एक आपण रूप आहोत, ह्याचं प्रतिबिंब आपण आहोत. तो आपल्यासोबत आहे, आपला साथीदार आहे, आपल्या सोबतीला आहे, ही पूर्णपणे भावना आपल्या मनामध्ये जागृत होऊ शकते. म्हणून संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की कोणतंही काम करत असताना तुम्ही निसंकोचपणे हरीचा धावा करा. कदाचित असंही होऊ शकल की आपण काम चुकत असू आणि आपण जर नारायणाचा उच्चार केला, स्मरण केलं किंवा हरीचा उच्चार केला, देवाचं नाव घेतलं, तर कदाचित आपलं चुकत असलेलं काम चुकीचं असल्यामुळं आपल्याला नारायण ईश्वर हे आपल्याला योग्य मार्गावर घेऊन येतील, किंवा आपलं बरोबर असलेलं काम जर चुकत असेल तर ते काम देखील योग्य होईल. एवढी शक्ती, एवढी महिमा, ताकद भक्तीमध्ये आणि ह्या नामाच्या हरीमध्ये, ह्या नामामध्ये आहे. जय जय रामकृष्ण हरी.